हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्याने मांसाहार केलेल्या दिवशी नित्यसेवा केलेली चालते का? तर काही काही सेवेकऱ्यांना असा प्रश्न पडलेला आहे किंवा पडतोही, जे नवीन नवीन सेवेकरी आहेत त्यांना, जे नवीन स्वामी भक्त झालेले आहेत त्यांनाही असा प्रश्न पडतो की आपण जर का मांसाहार केले तर मग आपण स्वामींची सेवा केलेली चालते का? आपण स्वामींची सेवा करू शकतो का? आपण स्वामींची पूजा करू शकतो का? असे अनेक प्रश्न त्यांना पडलेले असतात. मग त्यांच्यासाठीच हा आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ खास आहे, तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा. तर काही लोकांना असा प्रश्न पडतो की ज्या दिवशी आम्ही मांसाहार केलेले आहे त्या दिवशी आम्ही स्वामींची नित्यसेवा करावी का, असाही प्रश्न पडलेला असतो. आता काही काही ठिकाणी खूप पहिलेपासूनच त्यांच्या घरी मांसाहार केले जाते आणि ते म्हणजे ते लहान असतात तेव्हापासूनच मग त्यांना सवय लागलेली असते नॉनव्हेज खायची. मग अशा लोकांनी काय करायचे, एकतर नॉनव्हेज सुटत नाही आणि स्वामींची सेवा करणं तेही सुटत नाही. मग अशा लोकांनी काय करायला पाहिजे? मांसाहार नॉनव्हेज खाणे कितपत योग्य आहे आणि कितपत योग्य नाही, तर हेच आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर काही लोक असं म्हणतात की आम्ही मांसाहार करतो तर आम्ही स्वामी सेवा करावी की किंवा करू नये, किंवा जेव्हा आम्ही नॉनव्हेज खातो तेव्हा स्वामी सेवा किंवा इतर देवांच्या सुद्धा सेवा कराव्यात की नाही, हे पण त्यांना प्रश्न पडलेले असतात. मग अशा लोकांनी काय केले पाहिजे? तर आपल्या सर्वांच्या मनामध्ये असे खूप सारे प्रश्नांचं वादळ निर्माण होतं. मग जसे की आम्ही मांसाहार करतो, मग स्वामी सेवा कशी करायची? काही काही लोक म्हणतात की मी मांसाहार करत नाही पण घरचे करतात, तर मी स्वामी सेवा करू शकतो का किंवा मी स्वामी सेवा करू शकते का? मांसाहार केलेल्या दिवशी स्वामी सेवा करावी का नाही किंवा ती कशी करावी, अशा प्रकारचे खूप प्रश्न आपल्या मनात निर्माण झालेले असतात. त्यामुळे असे खूप सारे प्रश्न मनात असताना म्हणून एकतर आपल्या मग सेवेमध्ये लक्ष लागत नाही, थोडं कठीणच असतं सेवेमध्ये लक्ष लागायचं. आपल्या मनामध्ये चालत असे खूप प्रश्न चालत असतात, खूप प्रश्नांचे उत्तर आपल्याला माहीत नसतात. मग आपण जेव्हा स्वामी सेवा करतो मग तेव्हा आपलं त्यामध्ये लक्षही लागत नाही, नीट आपल्याकडनं स्वामी सेवाही होत नाही. स्वामी सेवा करतो आणि स्वामी सेवा करताना डोक्यामध्ये काय विचार असतो, अरे मी तर नॉनव्हेज खाल्लं किंवा मी नॉनव्हेज खातो किंवा खाते, मग आता मी तर स्वामी सेवा करत आहे, मग आता मी काय करायचं, मग हे मी जी आता मी सध्या सेवा करते ती स्वामींपर्यंत चालली का नाही, स्वामी माझी सेवा स्वीकारतील का नाही, असे खूप सारे प्रश्न असतात.
आपल्या सगळ्यांना स्वामी सेवा करायची असते, पण मांसाहार या शब्दामुळे आपली बऱ्यापैकी मानसिकता नकारात्मक होते. आपल्याला मनापासून वाटत असतं स्वामी सेवा करावी आणि दुसरीकडे आपण मांसाहार करतो. हा अशुद्ध भाव आपल्या मनामध्ये येतो. पण जेव्हा आपण शुद्ध शाकाहारी अन्न घेतो त्यावेळी आपल्या मनात कुठलीही शंका येत नाहीत. पण तसेच जेव्हा तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण करतात तेव्हा तुम्ही मानसिकदृष्ट्या स्वतःला अयोग्य समजता आणि त्यामुळे आपल्या देवतेची, आपल्या स्वामींची सेवा करणे, भक्ती करणे अयोग्यच असते. तुम्ही कधी लक्षपूर्वक किंवा लक्ष देऊन ऐकले म्हणजे पाहितलं का की जेव्हा आपण घरामध्ये नॉनव्हेज आणतो तेव्हा घरातील वातावरण कसे होते? नक्कीच घरातील वातावरण आपल्या मनानेच म्हणजे आपल्यालाच असं जाणवतं की खूप अशुद्ध झालेलं आहे, तुमचं लक्ष कुठं लागत नाही किंवा अशांतता वाढत आहे, घरात वादही होत आहेत. असं तुम्ही जरा लक्षपूर्वक जर पाहितलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की घरी नॉनव्हेज आणल्याच्या नंतर हे म्हणजे अशा प्रकारचं वातावरण घरामध्ये होत आहे. तर मग आता यावर उपाय काय करायचा? जर जेव्हा तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण केलं असेल तेव्हा स्वामी सेवा न केलेलीच बरी आणि तसेही स्वामी भक्त सेवा करणारही नाहीत. पण एक गोष्ट लक्षात ठेवावी, आपला तो दिवस स्वामी सेवेविना वाया गेला असे समजावे. कारण श्री गुरुचरित्र ग्रंथात लिहिले आहे, ज्या दिवशी पुण्य घडले नाही तो दिवस गेला वाई, तया यमाशी करुणा नाही करावे पुण्य तात्काळ. बरोबर आहे ना? तर मग आता तुम्हाला तर समजलंच असेल. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज खाल्ले, ज्या दिवशी तुम्ही मांसाहार केलेला आहे त्या दिवशी तुम्ही स्वामी सेवा न केलेलीच बरी. आणि तुम्ही करणार तर नाहीच, कारण कोणताही स्वामी भक्त असो, ज्या दिवशी त्याने नॉनव्हेज खाल्लेला आहे त्या दिवशी तो स्वतःहूनच स्वामी सेवा करणार नाही, कारण त्याचे मनच त्याला सांगते की स्वामी सेवा करणं अयोग्य आहे, आज आपण स्वामी सेवा केली नाही पाहिजे, हे आपलं मनच आपल्याला सांगत असतं. म्हणून आपणही म्हणजे जे कोणी मांसाहार करतं ते त्या दिवशी स्वामी सेवा 100% करत नाही, हे मात्र नक्कीच आहे. पण तुम्ही ज्या दिवशी स्वामी सेवा केली नाही तो दिवस तुमचा वाया गेला. त्या दिवशी तुम्ही स्वामी सेवा न करताच तो दिवस घालवलेला असतो, म्हणजे आपल्याकडून कोणतेही पुण्य घडले नाही. तर आता गुरुचरित्रामध्ये काय सांगितले आहे किंवा काय लिहिले आहे की ज्या दिवशी पुण्य घडले नाही तो दिवस गेला वाई, तया यमाशी करुणा नाही करावे पुण्य तात्काळ. तर या वाक्याचा अर्थ काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? तर या वाक्याचा अर्थ आहे, ज्या दिवशी आपल्या हातून पुण्य घडणार नाही तो दिवस वाया गेला असे समजावे, पण त्या यमाला नसते, त्यामुळे तात्काळ पुण्य करावे लागते. मग या मांसाहारामुळे आपला तो एक दिवस वाया गेला एवढे मात्र नक्कीच आहे.
आता हे सगळे आपल्या मनातील विचार झाले, पण आपल्या मनालाच प्रश्न करायचा की मी स्वामींची सेवा करतो किंवा मी स्वामींची सेवा करते, स्वामींना आवडत असेल का मी मांसाहार केलेला? याचं उत्तर तुम्ही स्वतः शोधण्याचा प्रयत्न करा. बरोबर आहे ना? तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल. म्हणजे कोणीही, मी असो का कोणीही असो, तर स्वामींची सेवा करताना मांसाहार केलेले योग्य का अयोग्य आहे हे तुम्ही कोणालाही विचारू नका. नक्कीच तुम्ही एकदा तुमच्या मनाला विचारा की तुम्ही जर मांसाहार केले तर हे स्वामीला चांगले वाटेल का, किंवा स्वामी तुमची सेवा स्वीकारतील का? तुमचे मन तुम्हाला काय उत्तर देईल हे नक्कीच पहा आणि मग तुम्ही तसेच करा. पण नक्कीच एकदा तुमच्या मनाला विचारून पहा तुम्ही की मी मांसाहार केलेले माझ्या स्वामीला, माझ्या स्वामी महाराजांना ते आवडेल का? याचं उत्तर तुम्ही स्वतः शोधा आणि तुम्हाला याचं उत्तर नक्कीच मिळेल. चला तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला काय नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आज आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा एकदा नव्याने नवीन विषय आणि नवीन व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि ज्या ज्या लोकांना हा प्रश्न पडला आहे की मांसाहार करून स्वामी सेवा किंवा इतर देवतांची सेवा आपण केली पाहिजे का, तर अशा लोकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांच्या मनातील सुद्धा शंका आज दूर होईल.